पहिल्या दिवशी जी शक्ती होती ती शेवटपर्यंत ठेवून हे आरक्षण मिळवायचं आणि आरक्षण आता जवळपास आपण मिळवल्यातच जमाय. या राज्यातला किंवा या देशातला आता कोणीही आडवा आला तरीही मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळा मिळणार यात काही शंका नाही. देव जरी आडवा आला तरी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार म्हणजे मिळणारच. चार दोन जण होते त्यांचा कार्यक्रम केलाय आपण, कारण मराठ्यांच्या पुढे तग धरणं एवढी सोपी गोष्ट नाही. शेवटी मराठा तो मराठाच. जर याच्या कोणी नादाला लागायचा प्रयत्न केला तर पाणी पाजल्याशिवाय मराठा फिरून शांत समोरच्याला बसत नाही. मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दिलं, इतिहास घडवला होता त्यावेळेस तेही मराठेच होते आणि आता पुन्हा इतिहास घडवायचा आणि लिहायचा, आताही मराठेच आहेत. माय बापा, ही लढाई सोपी नाही. दिसताना फक्त चार अक्षरी आरक्षण शब्द आहे, परंतु यासाठी आपल्या मराठा समाजानं चार पिढ्या संघर्ष केला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.